नमस्कार मित्रांनो, चला तुमच्यासाठी एक आपला छोटासा ब्लॉग काढूया. तर माझं ऑफिस बघूया तुम्ही, माझं कसं काम चालतंय ते, माझ्या ऑफिसमध्ये कसं आहे ते बघा. हे माझं पाठीमागचं हे आहे आणि बघा हे माझं आतमध्ये कॅबिन आहे हे असं. हे बघा, सगळं असं छानसं असं ऑफिस आहे माझं. इथे एक कपाट आहे, कपाटामध्ये आपले काही आपले कपडे असतील आपण ठेवू शकतो. आणि बघा इथे एक छोटासा फॅन आहे. हे बघा, हे ऑफिस आहे माझं. इथं माझं टेबल आहे, माझ्या पाठीमागं कटिंग टेबल आहे आणि हा एक छोटासा आपल्यासाठी एक व्हिडिओ माझ्या ऑफिसचा कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा. आणि उद्या मंगळवार आहे, उद्या ऑफिसला सुट्टी आहे, तर उद्या आपण एका ठिकाणी जाणार आहे. रिअल इस्टेटचं ऑफिस आहे, त्यांची एक रिक्वायरमेंट आहे की तुम्ही पण या तुम्ही ऑफिसला आणि तुम्ही पण जरा बघा, तुमचे काही क्लायंट असतील तर तुम्ही बोलवा. तर उद्या बघण्यासाठी चाललो, तर उद्या एक चांगला मोठा ब्लॉग आपण टाकूया. आणि <clears throat> आपण जाताना तुम्हाला पूर्ण असा व्हिडिओ दाखवू. चला, हे बघा, हे माझं ऑफिस. तर हे तुम्हाला आतली बाजू दाखवतो. हे कॅबिन आहे. हे ऑफिस, हे इथं सर्व माझं कॅबिन आहे. हे बघा. कसं वाटलं मित्रांनो माझं कामाचं कॅबिन? तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा छान छान ब्लॉग बनवण्यासाठी मला. आणि माझे सर्व व्हिडिओ पाहत चला, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी आता बनवणार आहे.